सहकार, शिक्षण आणि राजकारणामध्ये स्वर्गीय शिवाजीराव नागवडे यांचे दिशादर्शक काम आहे. त्यांचे कार्य पुढच्या पिढीला मार्गदर्शक असे आहे. पण हे कार्य केले नाही तर भविष्यामध्ये सामाजिक स्वास्थ्य खराब होईल, असं प्रतिपादन राहुरी कृषी विद्यापीठ कार्यकारी परिषद सदस्य प्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे यांनी माजी आमदार सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना संस्थापक साखर संघ दिवंगत अध्यक्ष शिवाजीराव नागवडे यांच्या 6व्या पुण्यस्मरण निमित्ताने आयोजित सभेमध्ये बोलताना केलं. याप्रसंगी पुढे बोलताना शिंदे म्हणाले की निसर्ग, सामाजिक आणि अर्थकारणामध्ये बदल होत आहेत. त्या बदलानुसार आपण बदलले पाहिजे. केवळ नोकरी करण्याची मानसिकता बदलून व्यापार उद्योगमध्ये प्रगती करावयास हवी, पण हे करत असताना चांगल्या मार्गाने पैसा कमवला पाहिजे.
श्रीगोंदा तालुक्यातील ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजी बापू नागवडे यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आज इथे व्याख्यान होतं. व्याख्यानाच्या निमित्तानं इथे येण्याचा योग आला. श्रीगोंद्यातील अनेक मान्यवरांना, वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या मान्यवरांना भेटण्याचा योग आला. बापूंचं सहकार क्षेत्रातलं योगदान मोठं आहे. म्हणजे नगर जिल्हा हाच मुळात एकंदरीत सहकार क्षेत्रासाठी ओळखला जातो. विठ्ठलराव विखे पाटील असतील, भाऊसाहेब संतुजी थोरात असतील, शंकरराव काळे, शंकरराव कोल्हे, मारुतराव घुले पाटील या पिढीमधले शिवाजीराव बापू नागवडे हे एक ज्येष्ठ नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. सहकार संघाचे मला वाटतं अध्यक्ष होते आणि आज त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं इथे व्याख्यान होतं. या व्याख्यानाच्या निमित्तानं श्रीगोंद्यातील अनेक लोकांशी आज भेटण्याचा योग आला. खरं तर सामाजिक आणि आर्थिक परिस्थिती जर बदलायची असेल तर शिक्षण, सहकार हे दोन प्रभावी माध्यमं आपल्या समोर आहेत आणि म्हणून येणाऱ्या काळात सुद्धा शिक्षण आणि सहकाराच्या क्षेत्रामध्ये तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती काम व्हावं अशीच अपेक्षा आजही अनेक मान्यवरांनी व्यक्त केली. आपल्या सगळ्यांच्या वतीनं बापूंना भावपूर्ण आदरांजली. रामकृष्ण.
याप्रसंगी सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे यांनी आपल्या भाषणामध्ये स्वर्गीय नागवडे यांच्या पश्चामध्ये त्यांचे विचार घेऊन सहकार आणि समाजकारणामध्ये काम करत असल्याचं सांगितलं आहे.
प्रबोधन असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दलची त्यांच्या शौर्याच्या कथा असतील, अनेक विषयावरती आपल्या राज्यामध्ये एक उत्तम प्रकारचं मार्गदर्शन करणारे हरिभक्त परायण गणेश महाराज शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे जुन्या काळामध्ये आपल्याला प्रत्येकाला पायामध्ये घालायला नीट पायताण नव्हतं, अंगभर कपडा नव्हता, घरामध्ये लवकर सायकल नव्हती, मोटरसायकल नव्हती, चारचाकी गाडी नव्हती.
राहायला नीट घर नव्हतं, जनावराला गोठा नव्हता, शिक्षणाची, रोज पोटभर खायची अन्नाची आणि रोज कसं जगायची याची पंचायत, अशा या सगळ्या परिस्थितीमधून आज आपल्या तालुक्यासाठी त्यांनी खस्ता खाल्ल्या आणि तुम्हाला आम्हाला हे दिवस पाहायला मिळाले. आजही एकही दिवस आपला असं जात नाही की त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. कारखाना असेल, शिक्षण क्षेत्र असेल, यासाठी खऱ्या अर्थानं भरीव असं योगदान देऊन त्यांनी आपल्या जीवनाचा मार्गक्रमण आणि आपल्या जीवनाचं या ठिकाणी प्रगती करण्याचं मार्ग दाखवण्याचं काम खऱ्या अर्थाने बापूंनी केलं. आणि प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक माणसाला जीवनामध्ये आधार कसा देता येईल अशा प्रकारची शिकवण खऱ्या अर्थानं आपल्या तालुक्यामध्ये बापूंनी दिली. आणि त्यामुळे फक्त आपल्या तालुक्यातच नाही तर आपल्या राज्यामध्ये त्यांनी स्वतःचा आकार ठसा आणि आपलं नाव करण्याचं काम खऱ्या अर्थानं केलं. आणि हे करण्यासाठी खऱ्या अर्थानं आपण सर्वसामान्य कुटुंब आहे, आमच्या कुटुंबियाच्या पाठीशी उभं राहून सातत्यानं पाठबळ दिलं आणि जीवनामध्ये आपल्या सर्वांच्या घडामोडीमध्ये जे योगदान देण्याचं काम करण्याचा प्रयत्न केला ते केवळ तुम्ही दिलेल्या पाठबळामुळं आणि बापूंनी दिलेल्या दिशेमुळं खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टी काल आणि आज आपल्या या ठिकाणी करता येत आहेत.
याप्रसंगी माजी आमदार राहुल जगताप, नागवडे कारखाना व्हाईस चेअरमन बाबासाहेब भोस, माजी व्हाईस चेअरमन केशव मगर, घनश्याम शेलार यांनी देखील आपल्या भाषणामध्ये स्वर्गीय नागवडे यांच्या काटकसरीने कारखाना कार्यभारातून राज्यामध्ये नावलौकिक मिळवला याचा उल्लेख केला आहे. याप्रसंगी बेलवंडीचे सरपंच ऋषिकेश शेलार, माजी व्हाईस चेअरमन जिजाबापू शिंदे, कारखाना आजी माजी संचालक, जिल्हा सहकारी बँकेच्या संचालिका अनुराधा नागवडे, दीपक नागवडे, पृथ्वीराज नागवडे, आदेश नागवडे यांच्यासह कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने हजर होते. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.